नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी न्युज चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स. जरांगे पाटलांनी बोलवली 123 गावातील मराठा बांधवांची बैठक. मराठा आरक्षणाविषयी घेणार महत्त्वपूर्ण निर्णय. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, निश्चित रहा. महाजन यांचे साखळी उपोषणकर्त्यांशी संवाद. सुभाष देशमुखांच्या मुलाचे धाराशिवमध्ये झळकले भावी खासदार म्हणून बॅनर. सुभाष देशमुख हे आमदार असताना भारतीय जनता पक्ष त्यांच्या मुलाला खासदारकीचे तिकीट देणार का? वेधले जनतेचे लक्ष. उपराष्ट्रपतीची मिमिक्री करणारे खासदार आणि राहुल गांधी यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा. हा केवळ उपराष्ट्रपतीचा नव्हे तर संपूर्ण देश आणि संसदेचा अपमान आहे. भाजप आक्रमक. राम मंदिरात रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी यांना निमंत्रण. पोखरापूरच्या यात्रेत सापळा रचून घरफोडीतील सराईतास पकडले. 8 तोळे दागिनेसह 4 लाखाचा ऐवज जप्त. सोलापूर येथील घटना. पेट्रोल-डिझेल जीएसटीच्या कक्षेत आणा, खासदार धनंजय महाडिकांची राज्यसभेत मोठी मागणी. जीएसटी काउन्सिलमुळे व्यापारी वर्गाला मोठा दिलासा मिळणार. बाबरविरुद्ध षडयंत्र, कट रचून कर्णधारपद हिसकावले, झाका अशरफ यांची ऑडिओ क्लिप व्हायरल. तिसऱ्या सामन्यात टीम इंडियाचा दक्षिण आफ्रिकेवर 78 धावांनी विजय, 2-1 ने मालिका जिंकली. सहलीच्या बसचा अपघात, शिक्षक जागीच ठार, जखमी विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू. पुणे येथील इंदापूर येथे झाला होता अपघात.